विशाल शेषराव भिसे, वय तीस, गुरुवार दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता राहणार केळेवाडी, पौड रोड, कोथरूड, पुणे येथून घरातून निघून गेला आहे. या संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्य Missing ग्रुपचे शिवाभाऊ पासलकर आणि विशालचे आई, मावशी, बहीण, भाऊजई यांनी अधिक माहिती देत सर्वत्र माहिती शेअर करण्याचं आवाहन केलं.
नमस्कार, मी शिवाभाऊ पासलकर, महाराष्ट्र राज्य Missing ग्रुप संस्थापक अध्यक्ष. आज विशाल शेषराव भिसे हा मुलगा गेले चार महिने झाले घरातून निघून गेलेला आहे. त्याचा अद्याप तपास लागलेला नाही. आज विशालसाठी आम्ही या ठिकाणी प्रेस घेत आहोत. विशाल हा कोणाला कुठेही आढळल्यास आपण माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव सव्वीस बेचाळीस अठ्ठावन्न अठ्ठावन्न ह्या नंबरवर संपर्क करावा. आज तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे आपण चारशे साडेचारशे हरवलेल्या आणि सापडलेल्या लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत. हे फक्त पब्लिक आणि तुमच्याच सहकार्याने होऊ शकतं. म्हणून आपण जी ही लिंक येईल विशालची, आपण जास्तीत जास्त व्हॉट्सअपवर, यूट्यूब चॅनलवर, फेसबुकवर आपण सगळ्यांनी शेअर करावी आणि विशालला ह्या गणेशोत्सवाच्या काळामध्ये त्याच्या आईला, बहिणीला, ताईला हे त्यांचा एक विशाल मिळावा म्हणून या ठिकाणी आपण आज प्रेस घेत आहोत. आणि हेच यूट्यूब चॅनलवरती आम्ही आपला व्हिडिओ टाकत आहे आणि आपण असंच मला सहकार्य हरवलेल्या आणि सापडलेल्या लोकांसाठी आपण सर्वजण करतात आणि करावे हीच नम्र विनंती मी आपणा सर्वांना करत आहे.
नमस्कार, मी अलका भिसे बोलते. माझं पोरगं मला एकुलता एकच माझा मुलगा आहे. आज दोन तीन महिने झालं पोरगं माझं घर सोडून गेलेलं आहे. सगळ्याला माझी कळकळीची विनंती आहे की माझं पोरगं कुठं असेल तर सगळ्याला माझी विनंती आहे की माझं पोरगं माझ्यापाशी आणून सोडा किंवा शिवाभाऊ पासलकर आहेत त्यांच्या त्यांना कॉन्टॅक्ट करावा किंवा आम्हाला कॉन्टॅक्ट करावा, अशी माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला. कुठं बी असेल तिथं मग आम्हाला फोन करून कळवा, तुम्ही सांगा. तेवढं माझी पोरगी सुद्धा आतुरतेने वाट बघती. राखी आणून ठेवली माझ्या पोरीने राख बांधायला, पण येईना माझं पोरग. आणि तेवढाच पोरग आहे मला, एकुलता एकच पोरग आहे. मी कुणाच्या आधाराने राहू आणि कुणाच्या याने राहू. पोरगी ते विशाल, तुला मी बाबा ये रे बाबा, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही बाबा, मी राहू शकत नाही बाबा, ये रे तू, नाही तर मी मरून जाईल तुझी काळजी करून करून. विशाल ये रे बाबा, तू ये.
माझं नाव शीतल भिसे. मी जिथं पण असेल तिथं विशाल लवकर ये रे. माझी मत तुझ्याशिवाय करमत नाही, माझ्या पोरी पण तुझ्याशिवाय राहत नाही. सारखं म्हणतात मामा कुठे गेले, मामा कुठे गेले. एवढ्याशा पोरी असून देवाला हात जोडून विनंती करतात, आमच्या मामाला लवकर घेऊन ये ना देव बाप्पा. कुठं आमचा मामा हरवलाय, ये ना विशाल, तुझ्याशिवाय नाही करमत रे. लय घर एकदम सुन सुन वाटते. ये ना रे, कुठं गेलाय तू? सगळ्या लोकांना हात जोडून विनंती करते, जिथं पण माझा भाऊ दिसन त्यांनी सगळ्यांनी पासलकर भाऊंना किंवा आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आमच्याकडनं जेवढे होईल तेवढी तुम्हाला मदत करू, पण प्लीज प्लीज तुम्ही माझ्या भावाला घरपर्यंत पोहोचवा प्लीज. सगळ्यांना माझ्या हात जोडून विनंती आहे. हम्म, विशाल ये ना लवकर.
हां, मी लक्ष्मी कुचेकर बोलते. मी विशालची मावशी बोलते. मी सगळ्याला विनंती करते, आमच्या विशाल जिथं दिसन तिथं, कुणी दिसन तिथं सोडा आमच्या घरी. खूप खूप विनंती करते. आम्ही खूप त्याची आठवण करतोय, आम्ही राहू शकत नाही त्याच्याशिवाय. विशाल, तुझी खूप आठवण येते आम्हाला, सगळ्यांना आठवण येते रे. सगळी आठवण वाट बघत बसल्यात सगळी, कधी विशाल येईन, कधी विशाल येईन घरी. इतकं मोकळं मोकळं वाटतंय ना आम्हाला घर तू नाही तर एकदम मोकळं मोकळं वाटतंय. असं वाटतं काय आमच्या घरात हाय का नाही कोण, असं झालंय आम्हाला. इतकी आठवण येते. तू लवकर लवकर ये. रक्षाबंधनला सुद्धा आम्हाला मन लागलं नाही विचार, गणपती चाललाय, रक्षाबंधन चाललंय, तू कधी येणार आहे, किती दिवस झाले, तू कसं काय राहिला इतके दिवस, आमची तुला आठवण येत नाही का? जिथं भाऊ कुणी कुणाला दिसून द्या, जिथं दिसन तसं आमच्या विशालला सोडा. या भाऊंची आहे फोन नंबर वगैरे, त्यांना फोन करून सांगा. सगळ्याला विनंती करून सांगते की जिथं दिसन तसं आमच्या पोराला सोडा.
नमस्कार, मी रेश्मा कुचेकर. ते माझे दीर दीर आहेत. विशाल भाऊजी जिथे कुठे असन, जिथे कुठे तुम्ही न्यूज पाहत असाल तर प्लीज रिक्वेस्ट आहे तुम्हाला की तुम्ही घरी या. घरी तुमची आई, बहीण सगळेच, आम्ही सगळेच तुमची वाट पाहत आहोत. आणि ज्यांना कोणाला माहिती असेल किंवा ज्यांनी कोणी पाहिलं असेल तर त्यांनी प्लीज ह्या नंबरवरती हे करा, शेअर करा किंवा या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.